श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमल्लू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवर्य दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवर्य जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम करून देणार आहेत. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असत. ते बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदीचा वापर करण्यात येणार असून त्याची बाजारमूल्यानुसार सुमारे 26 लक्ष इतकी किंमत होत असल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले.